नमस्कार मैत्रिणींनो, पाणीपुरी म्हटलं की किती तोंडाला पाणी येतं ना, आणि तीच पाणीपुरी जर घरी केली तर वाव किती मस्त. विकतरीची आपण एखाद प्लेट खाऊ शकतो, पण घरी केलं तर मन भरून आपण खाऊ शकतो. तर मस्तपैकी मी ते घरचे घरी पुऱ्या आणि पाणी बनवले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण इथे घेतलेला आहे रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही घेता वेळेस मोठा रवा घ्यायचा आहे आपल्याला, बारीक रवा वापरायचा नाही. शक्यतो तर मोठाच रवा वापरायचा, म्हणजे आपल्या पुऱ्या जास्त वेळ कुरकुरीत राहतात. आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी किंवा त्याहून कमी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. सैलसर करायचं, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही, कारण आपण मोठा रवा वापरलेला आहे त्याच्यामुळे तो जास्त पाणी शोषून घेतो. तो सुरुवातीला आपण आपण गव्हाचं पीठ कसं मळतो चपातीचं तसंच मळून घ्यायचं आहे. आणि असंच आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे साईडला. अर्धा पाऊण तास आपल्याला भिजत पीठ ठेवून द्यायचं आहे, पण असंच उघडं ठेवायचं नाही, त्याच्यावर एक ओला कपडा झाकून ठेवायचा, म्हणजे हा हे पीठ जास्त कडक होणार नाही, नाही तर वरचं कवर पूर्ण कडक होऊन जाईल. तर चला, पीठ आपलं भिजत आहे तोपर्यंत मी इथे बुंदी करून घेऊया आपण. आपण पाणीपुरीवर जी छान बुंदी कुरकुरीत लागते ना, तशीच आपण आता करून घेऊयात. तर मी इथे एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण छान हे पीठ तयार करून घेऊयात. याच्यामध्ये अजिबात सोडा, मीठ काहीच घालायची गरज नाही. हे बघा, छान आपलं पीठसुद्धा हे तयार झालेलं आहे. एकही त्याच्यामध्ये गुठळी हो राहू द्यायची नाही. तर चला, दुसरीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे, तर पटापट आपण बुंदी करायला घेऊयात. तर बुंदीचा जो झाऱ्या असतो ना तो घ्यायचा, हा नसेल तर आपले साधा झाऱ्या असतो त्याने सुद्धा आरामात बुंदी आपल्याला पाडता येते. तर थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, पीठ टाकल्याबरोबर खाली आपण बुंदी पडत आहे आणि एकदम टम्म फुगलेली बुंदी आपली दिसत आहे, मस्त झाली आहे. वा, एक ना एक बुंदी आपली छान टम्म फुगलेली आहे मैत्रिणींनो, गोल गरगरीत झालेली आहे, अजिबात चपटी वगैरे झालेली नाही आहे. फक्त पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही. मस्त बुंदीला अजिबात वेळ लागत नाही. आता आपण ही बुंदी काढून घेऊयात.
अजिबात तेलकट किंवा जास्त ऑइली होत नाही. सगळे आता आपण बुंदी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. चला तर मैत्रिणींनो, अशीच टम्म गुरगुरीत आपण सगळी बुंदी काढून घेऊयात. तर तोपर्यंत आपण पीठ बघून घेऊ. तर छान आपलं पीठ घट्ट झालेलं आहे, छान भिजलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती आपण सैलसर ठेवलं होतं आणि आत्ता छान घट्टसर आपलं पीठ झालं आहे. रव्याने छान पाणी ऑब्झर्व केलेलं आहे. तर पुऱ्या करायच्या दोन पद्धत आहे. जे एक छोटे छोटे गोळे करून तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा एकदाच मोठी पोळी लाटायची आणि एक छोटीशी वाटी किंवा आपल्या डब्याचं टोपण असेल त्याने कट करून घेतलं तरी चालेल. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटते ती तुम्ही करू शकता. मी इथे एक एक छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि त्याचीच आपण पुरी लाटून घेऊयात. या पद्धतीने जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईजला आपण सगळ्या पुऱ्यात आपण करून घेऊयात. पण पुऱ्या ठेवायची एक पद्धत आहे मैत्रिणींनो, ओला कपडा घ्यायचा, खालून वरून ओला कपडा ठेवायचा आणि मध्ये पुऱ्या ठेवायच्या, पण झाकूनच ठेवायचं, हे उघडं ठेवायचं नाही, नाही तर वरचं कवर आपलं कडक होऊन जातं आणि पुरी तेलात टाकल्याबरोबर चपटी होते, फुगत नाही. तर याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या आपल्या करून घेतलेल्या आहेत. एकदाच पुऱ्या करून ठेवायच्या आणि अशा झाकून ठेवायच्या ओला कापड करून. तर दुसरीकडे मी तेल तापवत ठेवायला ठेवलं होतं. ते तेल आपलं छान कडकडीत तापलं आहे. त्याच तेच तेल आहे ज्यामध्ये आपण बुंदी तळली होती आणि त्याच तेलामध्ये आपण आता पुऱ्या सगळ्या तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्त टम्म आपली पाणीपुरीची जी पुरी आहे ती फुगलेली आहे. थोडंसं प्रेस करायचं, लगेच आपली पुरी फुगून वर येते. अशाच प्रकारे एका वेळी आपण तीन ते चार पुऱ्या आरामात तळू शकतो. तुम्ही बघू शकता की ती टम्म फुगलेली आहे. सगळ्याच पुऱ्या फुगतात, प्रत्येकाच्या पुऱ्या फुगतात, पण काय होतं काही वेळानंतर त्या पुऱ्या नरम पडतात. तर ते नरम पडू नये यासाठी तुम्ही तुम्हाला मी एक ट्रिक सांगते मैत्रिणींनो. शक्यतो तर आपलं जे पीठ आपण रव्याचं मळून घेतलेलं आहे ना ते आपण घट्ट ठेवायचं आणि शक्यतो तर रवा तर मोठा वापरायचाच आहे, त्याचमुळे आपली पुरी फुगते आणि खूप वेळापर्यंत कडक राहते. तर चला अशाच प्रकारे आपण सगळ्या पोळ्या इथे तळून घेतलेल्या आहेत. मस्त कुरकुरीत एक आणि एक पुरी तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, कडक कडक आणि कुरकुरीत आहे, अजिबात नरम पडत नाही.
मी एवढ्या पुऱ्यांमध्ये शक्यतो दोन ते तीनच माझ्या पुऱ्या चपट्या झालेल्या आहेत, बाकी सगळ्या टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता याचा चुर्रासुद्धा कुरकुरीत चिवड्यासारखा कुरकुरीत आहे. मस्त अशा आपले टम्म सगळ्या फुगलेल्या आहेत पुऱ्या. तर चला आपल्या पुऱ्या तर तयार झालेल्याच आहेत. आपण आता पाणी करायला घेऊयात. मस्त मस्त अप्रतिमच अशा आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा बघा मैत्रिणींनो, खूप छान होतात, कुरकुरीत क्रिस्पी अशा होतात. तर चला आता आपण याचं तिखट गोड आंबट पाणी करून घेऊयात. जसं बाहेर गाड्यावर भेटते ना त्याच पद्धतीने आपण आता पाणी करून घेऊयात. तर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याचमध्ये मी थोडासा पुदिना घेतला आहे, म्हणजे एक साधारण एक वाटी पुदिना, एक वाटी कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि त्याच्याचमध्ये आपण टाकून घेऊयात एक अर्धा एक इंच अद्रक, चिंचेचा पल्प मी इथे तयार करून घेतलेला आहे. चिंच भिजत ठेवायची आणि ते कुस्करून आपण याच्यामध्ये टाकून द्यायची. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, गोडीनुसार आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. आणि आता हे झाकण लावून आपल्याला मस्त बारीक पेस्ट याची करून घ्यायची आहे. लागेल तसं तुम्ही थोडंसं पाणी टाकूनसुद्धा बारीक पेस्ट याची अशी करून घेऊ शकता. छान कलर आलेला आहे, बघू शकता मैत्रिणी. आणि त्याच्याचमध्ये मी टाकून घेते इथे एक चमचा काळं मीठ टाकून घेते. त्याच्याचमध्ये एक चमचा मी चाट मसाला टाकून घेते. चाट मसाला किंवा पाणीपुरी मसाला असेल तरी काही हरकत नाही. आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये मी मैत्रिणींनो मीठ टाकलेलं आहे, पण तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला आहे. तर आवर्जून तुम्ही मीठसुद्धा टाका याच्यामध्ये, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची, कांदा टाकायचा थोडासा, आणि आपण जी बुंदी करून घेतली होती ना ती आपण एक वाटी बुंदी घालून घ्यायची याच्यामध्ये. छान हलवून टेस्ट करून बघायचं एकदा, तिखट मीठ सगळं व्यवस्थित आहे की नाही. आणि छान हलवून आपलं पाणीपुरीचं पाणी रेडी झालेलं आहे. पुऱ्या रेडी आहेत, पाणी रेडी आहे. आता आपण रगडा तयार करून घेऊया. इथे मी बटाट्याचा रगडा बनवत आहे, तर त्यासाठी मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूयात. कांदा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी मटकी टाकून घ्यायची मोड आलेली, आणि जे पाणीपुरीचं पाणी तयार केलं होतं तेच एक दोन चमचे टाकायचे, चव छान येते. आणि छान आहे मिक्स करून घ्यायचं. आणि चला आपली मस्त रगडा पाणीपुरी सगळं तयार झालेलं आहे. आता आपण खायला घेऊयात. मला तर काय सांगू असं झालं आहे, पोरं खूप गडबड करतात खाण्यासाठी. तर छान पुरी आपण भरून घेऊयात. पुरी छान क्रश थोडंसं फोडून घ्यायची, त्याच्यामध्ये रगडा, कांदा, शेव, मटकी, कोथिंबीर थोडं थोडं घालून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार काही कमी जास्त करू शकता. छान पाण्यात बुडवून घ्यायची आणि एक नंबर अशी आपली पुरी तयार झालेली आहे मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकतायत. आ हा हा मस्त खाऊन बघते, मीच सुरुवात करून बघते. वा वा वा, मस्त अप्रतिम झाली आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा बनवा घरचे घरी आणि मस्त आरामात सगळ्यांना पाणीपुरी करून खाऊ घाला. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.